सप्ताह
दिसते.
तर आता सप्ताह उठलेला आहे आणि आम्ही तुळस घेऊन चाललोय बघा. हे बघा, मंदिरात किती बायका आल्या तर.
एक, दोन, तीन, हा, 98, 99, 100. एवढेच होती बाई, एवढीच होती बाई. बाकीच्या का नुसते गळा आलते बाई. हा, ती चष्मेवाली होती की. हा, आता कशी खाली मान घातली. तीच मावशी होती की ती म्हणली पोरगं लय देखणं हाय, पोरगं लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय. कसा मुर्दा गालातल्या गालात हसतोय बघा. हा, काय सांगायचं मावशी. हा, खाली बघ, खाली बघ. मुर्द्यानं आमच्या घराला वाट पाडली होती मावशी. चार चार दिवसाला यायचं आणि आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा. खाली बघ. हात काढ, हात काढलाय चिटकून. मावशी, कसा बाबळीच्या फडावर बसल्या बसलाय. हा, जणू काय छोट्या हातीत बसलाय.
इकडे बघा, आता सगळी पंगत बसली, भारोड वगैरे झालं. हे बघा.
कुठं चालली? तर मम्मीने आणला महाप्रसाद, म्हणजे प्रसाद राहिलेला होता. तर आज आमच्या गावचा सप्ताह. सुट्या कुठे गेली? काय करते? काय गाणी बघते होय? तर कसं झाला कार्यक्रम आज? आज सप्ताह आज उठला आहे का नाही आपला?
दिवसभर तिकडेच होते मी.
होय.
बाहेर मग काय भारोड होतं.
मी नव्हतो का आलो?
होतात की.
मग बारोड मस्त झालं, सगळं भारी झालं. तर बारोड आमच्या गावात भारी झालं.
पाऊस होता आज, सर्दी झाली.
पाऊस दिवसभर चालू आहे हा?
मग काय,
पाऊस तर स्टॉपच नाही.
हम्म.
हम्म? तर कसं वाटलं टाळ खेळून हे ते आज साडी घेऊन तुळस डोक्यावर घेऊन गेलती?
थोड्या वेळच घेतले मी तिथं मंदिरात जाऊ तर, नंतर मम्मीने घेतले. मी टाळच वाजवला.
होय. टाळ वाजवत होती होय. तर करत होतो मी शूटिंग. मम्मी इकडे पावसाळ्यात आमचे कपडे बघा कुठं होते. तर बघा इथं वर अडकवली होती, इथं इथं पत्र्यावर दाव अडकवलं, तिथं अडकवली होती. आता घराच्या कडेने हो का, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं बघा, इथं तर काय दिंडी.
प्रसाद घेऊन आले.
प्रसाद आहे की मग मला माहिती आहे, मगाशीच म्हणलं तुला प्रसाद घेऊन आली काय तू?
आली की मग.
हा.
आली.
कसं वाटलं आज जोडीन गेलं?
उद्या. आता नाही कोणाचा.
हा, कोणाचं नाही तर कोणाचा तर भंडारा असतो जर सोमवारी किंवा आपल्या आपल्या प्रत्येकाच्या वारानुसार आहे का नाही?
प्रत्येकाच्या वारानुसार नसतं.
मग?
ते ते नियोजन.
हा, मग मग वार न नियोजन एकच झालं त्याला काय?
वार नसतं.
वार नसतं.
नियोजन जे ते असतं.
कसं वाटलं आज टाळ हे खेळ?
मस्त वाटलं.
हा.
मस्त वाटलं शेवटी.
स्वेटर का मुक्यावानी काय बसते?
मी ऐकते मग.
पाय दुखायला लागले ते.
हा.
पाय दुखायला लागलेत आता.
मग काय तर.
पाय दुखायला लागले ते खेळून खेळून.
काय म्हणते?
कसं टाळ होतं खेळायला, कसं भारी.
मग काय तर, पाय दुखायला लागला. त्या दिवशी पण गेलती, परवा दिवशी पण, आणि आज पण दिवसभर तिकडे टाळ खेळली. काल नाचली, फुगड्या खेळली. परवा दिवशी नाचली, फुगड्या खेळली, टाळ खेळली.
आज काय केलं? आज दिंडी प्रदक्षिणा केली.
हा, उभं राहून राहून ती ना आरती केली, नंतर बसून बसून भारुड
आज दिंडी
आणि माझ्यापाशी तू हे का दिली, तुळस का दिली? तुला घ्यायला सांगितली होती. मी ओळखलं, म्हणलं हिला वजन झालं म्हणूनच हिने मला दिली.
वजन झालं म्हणलं मी आपलं टाळच वाजवती.
हा.
वज होत तर त्याचं खरंच होतं वज.
ओझं होतं तर.
मग पाणी दिलं.
पाणी ना ते पावसाचं पावसाचं पाणी झालेलं आहे.
पावसाचं बी होतं, सकाळी बी तांब्याभर पाणी होतं.
तर प्रसाद तुम्हाला दाखवतो काय काय आणलाय मम्मीने. तर प्रसाद तुम्हाला सांगतो बघा, इकडं मटकी, इकडं भात, अजून काय, अजून काय काय दाखवतो बघा. इकडं इकडं भजी आहेत, चपाती आणली, इकडं पातळ भाजी आणली. तर यांचं काय चाललंय हास्य माझ्या बघतो तुम्ही जरा. अय, काय चाललंय तुमची हास्य माझ्या तो वा.
हिने माझा हात पाय दाबायला पाहिजे. ही एकच दिवस आली सप्त्यात आणि मला डोकं दाबायला.
होय.
मग काय?
बाय.
मी तुझं डोकं दाबते, तू माझं पाय दाब.
जमतंय की एकामेकाचं एकामेकाचं दाबत बसा.
पाय दाब म्हणलं तर तुडवते म्हणते मला.
होय. आज आमच्या गावचा झाला सप्ताह समाप्त.
आइए इधर.
आणि समाप्त झाला, मस्तपैकी भारूड झालं, मस्तपैकी भोजन झालं.
भारुडाचा घेतला का व्हिडिओ? कसल्या बाहेर आहे भारूड?
घेतला घेतला.
लय भारी.
कसलं बाहेर सांग.
मग काय, भारी घेतलं, त्याला काय.
आइए इधर आइए, खिसकिए.
तर ही गेल्यात कटोळून. कटोळ म्हणजे पार कटाळा आलाय बरं का. हे दिवसभर मी बाहेरची कामं करत होतो, तर ही इकडे ह्यांचं चाललंय आता. चांगलं चोळ, चांगलं चोळ, उलट चोळाय पाहिजे, सुनाने सासूचं चोळाय पाहिजे आणि तुम्ही दोघीने एकामेकीचं चोळायचं असतं परत.
पाहिजे हात पाय.
तसं काय नाही, माझी बीच आहे, तुम्ही चोळलं तर डोकं भारी वाटेल मला. हा.
तुम्ही काय टाळ खेळात का?
मग टाळ खेळ काय बी खेळू आम्ही, त्याला काय करायचं.
कसल्या भारी काय जोडी जोडी फुगडी खेळत होती.
मग फुगडी लय भारी खेळत होती माझ्या का.
महाराज हे डान्स करू करू फुगडी खेळत होते. त्यावेळेस फुगड्या चालू व्हायला
चालू झाल्या त्या फुगड्या, पण ते सगळं बंद झालं होतं ना व्हायचं. फक्त ते शेवट झाला आणि फुगड्या व्हायला चालू झालं. मी गेला मग जास्त चालू चाला आला बायांना. लई जणांनी खेळ आज पण लई बायांनी फोटो काढला माझ्यावर.
गेले वाजवायला.
मम्मी चल, व्हिडिओला एंड कर, बाय बाय कर बरं. आणि आपलं मागचं मागचं व्हिडिओ कोण बघत नाही नक्की सांग बरं.
तर आमचं व्हिडिओ बघत जावा तुम्ही.
हा.
मागचं बी बघत जावा, नवीन आलेलं बी बघत जावा आणि आम्हाला सपोर्ट करत जावा, अशी आमची इच्छा आहे.
आमच्या छोट्याशा फॅमिली.
छोट्याशा फॅमिलीला तुमचा सपोर्टची गरज आहे. Okay, bye.